उन्हाळ्याच्या सुट्टीत आता तुमची मुले करणार मज्जाच मज्जा. होय, घेऊन आलो आहोत आत्मा मालिक बालसंस्कार शिबीर दोन हजार चोवीस. तब्बल तेरा विविध ॲक्टिव्हिटीज, मेडिटेशन, योगा, विविध स्पोर्ट्स व क्रिकेट, स्विमिंग, मर्दानी खेळ व कुस्ती, संगीत, अभिनय, डान्स व अँकरिंग एकाच शिबिरात. या सर्व ॲक्टिव्हिटीजचा अनुभव देणारा देशातील एकमेव समर कॅम्प. भव्य इंडोअर स्विमिंग पूल, पंधराशे सीसीटीव्ही कॅमेरे, मुलींसाठी स्वतंत्र हॉस्टेल, पौष्टिक शुद्ध शाकाहारी आहार, मोफत लॉन्ड्रीज आणि बरंच काही. चला तर मग दिलेल्या लिंकवर एक छोटासा फॉर्म भरा व आजच आपल्या पाल्याची नाव नोंदणी करा किंवा आमच्या हेल्पलाईन नंबर पंच्याण्णव ब्याऐंशी सव्वीस अडोतीस पंच्याहत्तर यावर कॉल करून बालसंस्कार शिबिरासाठी एक दाबा. जागा मर्यादित आहेत आणि लवकरात लवकर नाव नोंदणी केल्यास आकर्षक फी सवलत सुद्धा. आत्मा मालिक बालसंस्कार शिबिर दोन हजार चोवीस.